गुलाल घेतले ना बालदीन गुलाल तिकडनं घे ना. मामा यांची पण द्या. यांचं नाव होतं बिंजोरला, काय नाव होतं? टेमगरवाल्यांचा. एकच घ्या. दोन त्यांचा जोर नव्हता, वेगळा नव्हता त्यांचा, त्यांचा वेगळा नव्हता.
बघा अर्ध्या पुढं एक गोंड्याच्या पुढे नाव असेल त्यालाच बादली मिळली झाला, याची नोंद घ्या.
जे अग्निमाता प्रसन्न कुमारी आस्था शमन मस्के पिंपला भिवंडी बिंजोरचे गुलाचे मानकरी त्यांच्याकडं शंभरचं पारितोषिक आलेलं आहे.
आजच्या बिंजोर गुलाचं मानकरी कैलासवासी नेत्रा रमेश जाधव निंबवली या आजच्या बिंजोरच्या गुलाचे मानकरी अभिनंदन सेठ.
बघा सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत चालू आहे. बघा गावठीचा कसा कमाल आहे.
आता आलेल्या शर्यतीमध्ये उजवी साईड विजय आली. चालक फक्त आपण आपली गाडी हाकलाचं काम करा, विजयी साजऱ्याचं काम करू नका.
मनोज शेठ भोईर धामणगाव यांचा उम्या बिंजोरचा गुलाचा मानकरी घरचा साथ त्यांच्याकडनं दोन्ही साईड दोनशेचं पारितोषिक आलेलं आहे.
आपल्या घरी जाऊन विजय साजरा करा.